मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर आर्यन कांबळे तसेच प्रभागामधील उमेदवारांच्या प्रचारार्थ मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर तसेच मित्र पक्षाचे विविध नेते मंडळी, नागरिक व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मलकापूरच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदासह सर्वच उमेदवारांना विजयी करा असं आवाहन मंत्री मकरंद पाटील यांनी केलं.
यशवंतराव चव्हाणांचे विचार घेऊन, स्वर्गीय विलासराव काकांचे विचार घेऊन ही निवडणूक मी लढवत आहे. मी पुरोगामी विचाराचा वारसा माझे वडील सविनय कांबळे माजी जिल्हा परिषद सदस्य होते, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य होते. मी पूर्वीपासूनच त्यांना लोकांचे प्रश्न सोडवताना, त्यांची कामं करताना मी बघत आलो आहे. मनामध्ये एक थोडंसं हे होतं की लोकांसाठी काहीतरी करायचं, म्हणून मी पहिलं तर मेडिकल फील्ड स्वीकारली आणि आता मला राष्ट्रवादीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून एवढी मोठी संधी मिळाली आहे लोकांसाठी काय करण्यासाठी, आणि मी शंभर टक्के त्या संधीचं सोनं करेन.
ही निवडणूक नुसती नगरपालिकेची नाही आहे मित्रो. खऱ्या अर्थानं आज आपा हा जो संघर्ष होतोय हा तत्वांचा संघर्ष आहे. सत्ता कुणाला मिळेल कुणाला मिळणार नाही हा भाग अलिदा आहे, कारण आपण हा जो संघर्ष उभा केला आहे, ही ज्या ह्या निवडणुकीला आपण जे सामोरं जातोय हे सामोरं एका तत्वानं आपण जातोय. आपल्याला विचारसरणीचा विचारसरणीची जपणूक करायची आहे, कारण आज या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज कशाची आहे तर विकासासोबत विचारसरणीची जपणूक करण्याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि विकासाला आपल्याला जी काही मदत होणार आहे ही मदत आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून होणार आहे, आदरणीय मकरंद आबांच्या माध्यमातून होणार आहे, आणि त्याचबरोबर केंद्रामधून आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमा जी विकास कामं करायची असतात त्या विकास कामाला आपले खासदार नितीन काका यांच्या माध्यमातून आपल्याला ती मदत होणार आहे. म्हणून मित्रो, आपल्या समोरच्या लोकांनी तुम्हाला काही सांगो की यांना नगरपालिकेची सत्ता दिल्यानंतर त्यांनी विकास कशातून करायचा. मी आज तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की या नगरपालिकेची ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून आर्यन कांबळे त्या ठिकाणी बसतील आणि आपले सर्व उमेदवार एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जातील, त्यावेळी या मलकापूर नगरीचा विकासाची सर्व कामं अजितदादांच्या माध्यमातून असेल, मकरंद आबांच्या माध्यमातून असेल किंवा नितीन काकांच्या माध्यमातून असेल, आपण मार्गी लावलेली या ठिकाणी तुम्हाला दिसतील.
की आपण या सगळ्या उमेदवारांना आमच्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. मी मकरंद पाटील आज जाहीरपणानं तुम्हाला या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो, निधीची चिंता करू नका हो. निधीची काय भाषा कुणी करावी? अहो, राज्याचं अर्थ खातं अर्थ खातं आपल्या हातामध्ये, या राज्याचा अर्थमंत्री आपल्या पक्षाचा नेता आहे. साडेसात लाख कोटीचं बजेट अजितदादांच्या हातामध्ये. तुम्ही काळजी करू नका, या मलकापूर करता निधीचा पाऊस आम्ही पाडू, तुम्ही कुठल्याही पद्धतीची चिंता करू नका. येऊन सांगू इच्छितो की मलकापूरचं पालकत्व मकरंद पाटलानं आज जाहीररित्या घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मी लोणंदला आता नवीन प्रकल्प करतोय. लोणंद बरोबर मलकापूरचा प्रकल्प सुद्धा मान्यतेकरता राज्य सरकारला सबमिट केला जाईल आणि तो मान्य करून घेतला जाईल. लक्षात ठेवा की कुणाला कुठं जायचंय ते जाऊ द्या. आपण यशवंत विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या कराडच्या मातीतले जे संस्कार आहेत ते संस्कार तुम्हाला मला कदापिही विसरता येणार नाहीत आणि त्याकरता उद्याची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन, की जो बी डी एस आहे, म्हणजे डेंटिस्ट आहे, तो हा तरुण निश्चितपणानं चांगलं काम करेल. त्याचबरोबर इतर आपले उमेदवार काही घड्याळाचं चिन्ह घेऊन आहेत, काही मशाल घेऊन आहेत, काही हाताचा पंजा घेऊन आहेत, काही कबशी, नारळ आणि गॅस, या सगळ्या चिन्हांच्या समोरचं बटन आपण दाबा आणि हे सगळेच्या सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं मलकापूर नगरपालिकेमध्ये अभिमानानं आणि ना वाजत गाजत पाठवा, एवढीच आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.